आजचं जग डिजिटल झालंय. मोबाईलच्या एका टचवर आपण कुणालाही भेटू शकतो, कुणाशीही बोलू शकतो आणि त्यामुळेच गेल्या काही वर्षांत ऑनलाईन dating apps जसं की Tinder, Bumble, Grindr, Wall app हे लोकांच्या आयुष्यात सहज सामावले आहेत. मित्र शोधण्यासाठी, जोडीदार मिळवण्यासाठी, एकमेकांची साथ मिळवण्यासाठी. पण या नव्या नात्यांच्या शोधात अनेक तरुण एका अंधाऱ्या फसवणुकीच्या दारात पोहोचतायत. सोशल मीडियावर फक्त फोटो, व्हिडिओ शेअर करण्यापलीकडे आता ओळखी, नाती, मैत्री आणि प्रेमसंबंध या सर्व गोष्टी या ॲप्सच्या माध्यमातून सुरू होत आहेत. मात्र या डेटिंग ॲप्सचा आता गंभीर गैरवापर होऊ लागलाय. बनावट प्रोफाईल तयार करून, आकर्षक फोटो लावून काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती या तरुणांना भावनिक आणि लैंगिक पातळीवर फसवून त्यांच्या खाजगी क्षणांचे व्हिडिओ चित्रित करतात आणि त्यानंतर ब्लॅकमेल करून पैशांची मागणी करतात. राज्यभर अशा घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि अनेक तरुण यामध्ये आर्थिक आणि मानसिकरित्या अडकलेले दिसून येत आहेत. अशाच काही प्रकरणांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नुकतंच एक प्रकरण उघडकीस आलंय. पुण्यातील नांदेड सिटी परिसरात घडलेली एक घटना विशेष लक्षवेधी ठरते. ग्रिंडर या समलैंगिक डेटिंग ॲपवर एका तरुणाची आरोपीशी ओळख झाली. संवाद वाढत गेला आणि प्रत्यक्ष भेटीचं ठरलं. आरोपीने त्याला भेटण्यासाठी बोलावलं आणि कारमध्ये नेलं. तिथे त्याच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करण्यात आले आणि त्याचवेळी आरोपीने पीडित तरुणाचा अश्लील व्हिडिओ शूट केला. त्यानंतर त्या व्हिडिओच्या आधारे आरोपीने 10,000 रुपयांची खंडणी मागितली. पैसे न दिल्यास व्हिडिओ कुटुंबियांना पाठवण्याची धमकी दिली गेली. जेव्हा पीडित तरुणाने पैसे देण्यास नकार दिला तेव्हा आरोपीने त्याचा मोबाईल हिसकावून गुगल पे आणि फोन पेद्वारे त्याच्या खात्यातून पैसे ट्रान्सफर करून घेतले. या घटनेनंतर पीडित तरुणाने नांदेड सिटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शुभम कांबळे या आरोपीला अटक केली आहे. गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली आहे. दुसरा आरोपी ओमकार मंडलिक हा सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. याच पद्धतीने अकोल्यामध्ये एका बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची फसवणूक करण्यात आली होती. ग्रिंडर ॲपवरून ओळख झालेल्या दोन तरुणांशी संबंध वाढवत त्या अधिकाऱ्याने त्यांच्यावर विश्वास टाकला. या दोघांनी त्याला मोरणा नदीच्या काठावर भेटायला बोलवलं आणि तिथे त्याला लैंगिक क्रियेसाठी उत्तेजक इंजेक्शन दिलं. त्याच वेळेस त्याने अश्लील व्हिडिओ चित्रित करण्यात आले. नंतर या व्हिडिओच्या आधारे त्याला धमकावून 80,000 रुपये उकळण्यात आले. शेवटी या अधिकाऱ्याने खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि आरोपींना म्हणजेच मनीष नाईक आणि मयूर बागडे यांना अटक करण्यात आली. ही घटना समाजातील प्रतिष्ठित व्यक्तीसोबत घडल्यामुळे मोठी खळबळ उडाली.
तिसरा धक्कादायक प्रकार छत्रपती संभाजीनगर शहरात घडला. वॉल ॲपवरून एक 25 वर्षीय तरुण एका प्रोफाईलशी संपर्कात आला. संवाद वाढत गेला आणि भेटीचं ठरलं. तिसगाव फाट्यावर भेटल्यानंतर आरोपीने त्याला करोडी टोलनाक्याजवळ नेलं. काही वेळातच आरोपीचे दोन साथीदार तिथे आले आणि त्यांनी तरुणाला मारहाण केली. त्याचा जबरदस्तीने व्हिडिओ शूट केला आणि धमकी दिली की तू समलैंगिक आहेस हे सगळ्यांना दाखवतो. त्याच्याकडून पैसे उकळण्यासाठी कुटुंबियांना अपघात झाल्याचं सांगून पैसे मागायला लावले. त्याची आई 3000 रुपये पाठवते आणि आरोपी जवळच्या पेट्रोल पंपावरून ते पैसे काढून पसार होतात. मात्र यावेळी पीडित तरुण गप्प बसला नाही. त्याने दौलताबाद पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी चोख तपास करत राहुल खांडेकर, आयुष लाटे आणि शिवम पवार या तिघांना अटक केली. या सर्व घटनांमधून एक बाब स्पष्ट होते. सोशल मीडिया आणि डेटिंग ॲप्सचा वापर करत काही गुन्हेगार लोक विशेषतः समलैंगिक तरुणांच्या भावनांशी खेळत आहेत. त्यांचं लैंगिक आयुष्य, खाजगी क्षण यांचा गैरफायदा घेत त्यांना धमकावून आर्थिक व मानसिक छळ केला जातोय. अनेक वेळा सामाजिक लाज आणि बदनामीच्या भीतीने हे पीडित तरुण पोलिसांत तक्रार करत नाहीत आणि अशा गुन्हेगारांना बळ मिळतं. मात्र सुदैवाने या तीन प्रकरणांमध्ये तरुणांनी धाडस दाखवून पोलिसांकडे मदतीसाठी धाव घेतली. पोलीस प्रशासनाकडून देखील नागरिकांना वारंवार आवाहन केलं जातंय की अशा ॲप्सचा वापर करताना सावध राहा, अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवू नका आणि कुठल्याही अशा प्रकारच्या फसवणुकीस बळी पडलात तर कोणतीही भीती न बाळगता तात्काळ पोलिसांत तक्रार नोंदवा. या टोळ्या आता राज्यभर सक्रिय असून त्यांच्या विरोधात कठोर कारवाईचं आश्वासन पोलीस देत आहेत. ऑनलाईन डेटिंग ॲप्समधून सुरू झालेली ओळख मैत्रीत किंवा प्रेमात बदलावी, ना की एका भीषण फसवणुकीत. त्यामुळे डिजिटल नात्यांमध्येही सावधगिरी ही सुरक्षिततेची खरी किल्ली आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.